शिरोळ तालुक्यातील औरवाड इथं अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्या दोघांना गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली. या कारवाईत सुमारे बत्तीस लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे सत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी कुरुंदवाड मार्गावर औरवाड गावच्या हद्दीत गुटखा वाहतूक करणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली. या कारवाईत तब्बल बत्तीस लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे सत्तर रुपये किमतीचा बंदी असलेला गुटखा आणि पान मसाला जप्त करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाला अवैध गुटखा वाहतुकीची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे गणेशवाडी कुरुंदवाड रस्त्यावर औरवाडजवळ सापळा लावण्यात आला. त्यावेळी एक टेम्पो अडवून तपासणी केली असता त्यात केसरयुक्त विमल पान मसाला आणि व्ही वन तंबाखू असा एकूण सव्वीस लाख चौसष्ट हजार दोनशे रुपये किमतीचा माल आढळला. हा मुद्देमाल आणि टेम्पो असा एकूण बत्तीस लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे सत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. शिवाय हातकणंगले तालुक्यातील रुई इथं राहणारे सचिन बबन कौलगे आणि महेश शिवाजी कोरवी यांना अटक करण्यात आली आहे. ही कामगिरी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्यासह संजय कुंभार, सागर माने, विशाल चौगले, सागर चौगले, महेश पाटील, महेश खोत यांनी केली.